इथून जर पाय सरकले तर डायरेक्ट खाली जरी.
काठी घेऊन. काहीच आपण चुकलेलो होतो रस्ता आणि आता आपण चालू आहे रिटर्नच्या प्रवासाला.
ए माकर बघ.
हा रस्ता बघा, पूर्ण जंगल आहे, काहीच समजायला जागा नाही.
हे बघा, असं बघलं आमच्या जीवात जीव आला.
काही सर्वांचं स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण चाललो आहोत रतनगड येथे. पाठीमागे बघू शकता तुम्ही भंडारदरा धरण आहे. त्यानंतर या साईडला जर तुम्ही व्ह्यू पाहिला तर एकदम सुंदर असं व्ह्यू आलेला आहे.
पावसाळा म्हटला तर या सह्याद्रीत भटकंती करावी असं सर्वांना वाटते. नेहमी आकर्षित वाटणाऱ्या या डोंगररांगा आणि त्यात भटकंती केल्यानंतर मनाला भेटणारी तृप्ती, त्यामुळे इथे नेहमी नेहमी येत राहावं असं वाटतं. कारण या सह्याद्रीच्या कुशीत आहे अनेक विहंगम दृश्य, जे का नेहमी आपल्याला सह्याद्रीच्या दिशेने आकर्षित करतात. आपल्या प्रवासाची सुरुवात होते या रिमझिम सरीने. आम्ही घरातून निघालो तेव्हा पावसाला सुरुवात झाली होती, त्यामुळे शेवटपर्यंत हा आम्हाला भेटेल यात शंकाच नव्हती. थोडा कच्चा रस्ता, मध्ये डांबरी पक्का रस्ता, असं काही या रस्त्याचं स्वरूप होतं. पण जर निसर्गाचा आस्वाद घ्यायचा तर हे सर्व आपल्याला सोसायला लागणार होतं. हा आहे भंडारदरा धरण. याच्याच कडेकडेने आपल्याला संपूर्ण प्रवास करायचा होता. हा संपूर्ण प्रवास संपून आपण शेवटी पोचलो रतनगडाच्या पायथ्याशी, जिथे का आपल्याला दिसले एक पुरातन मंदिर. चारही बाजूंनी डोंगर रांगा, याच्यामुळे हा मंदिर एक नंबर दिसत होता.
रतनवाडीमध्ये हा रतनवाडीमधला शिव.
भावाला गुड ट्राय म्हणत मीच या मंदिराबद्दल माहिती देण्याचे ठरवले. पुरातन कलेची उत्कृष्ट नमुना म्हणून हा मंदिर दिसून येतो. मंदिराच्या समोरून प्रवेश केला तर आपल्याला दिसतो हा समोर मोठा नंदी. 9व्या शतकामध्ये शिलाहार राजवंशाच्या काळात हा मंदिर बांधला गेला. या मंदिरात एक विशेष गोष्ट बघायला मिळाली, ती म्हणजे इतर मंदिराचे सभामंडप हे मंदिराच्या समोर असतात, परंतु या मंदिरात तसं नाही. या मंदिरामध्ये मंदिराच्या पाठीमागे सभामंडप आपल्याला आढळून येतो. मंदिराची शिल्पकला अगदी आपल्याला दाखवून टाकते. पूर्व आणि पश्चिम अशा दोन्ही बाजूने याला दरवाजा आहेत.
मंदिरातील शिवलिंग हे पाण्याखाली असल्याकारणाने दोन्ही दरवाजे बंद होते, त्यामुळे आम्ही बाहेरूनच मंदिर एक्सप्लोर करू लागलो. तुम्ही मंदिराचे नक्षीकाम किती सुबक आहे हे बघू शकता. मंदिराच्या साईडलाच नाही तर मंदिराच्या कळसात देखील खूप सुंदर मूर्त्या बसवल्याच्या आपण बघू शकतो. समोरून महादेवाचं दर्शन घेऊन आम्ही सभामंडपात प्रवेश केला. झंज किंवा झांज या राजाने अशा 12 पद्धतीचे मंदिर 12 नद्यांच्या काठी बांधलेले आहेत, अशा पद्धतीची माहिती आपल्याला प्राप्त झाली. तुम्ही स्पष्टपणे बघू शकता की शिवलिंग हे पाण्याखाली आहे. बहुधा पाणी साचल्यामुळे हे मंदिर बंद ठेवले असावे असा अंदाज लावला. निश्चितच मंदिराचे कोरीव कला हे आमच्यासाठी आकर्षणाचे केंद्र बनले होते. नंदीवरती आसनस्थ झालेले शिव, डमरू वाजवणारे शिव असे बहुतेक कोरीव काम या खांबांवरती कोरलेले होते.
रतनगडाला आपण स्टार्ट करणार आहे इथून असं समोर.
तर या साईडनं रस्ता आहे, हा पूर्ण रतनगडचा पॅसेज.
या मंदिरापासून निघण्याची इच्छा तर बिलकुलच होत नव्हती, पण काय करणार, आपल्याला पूर्ण गड चढायचा होता आणि रस्ताही आपल्याला माहीत नव्हता, त्याच्यामुळे आपण इथनं लवकर निघालो. इथे येणारा प्रत्येक प्रवासी या मंदिराला भेट देतच असेल, कारण हा मंदिरच एवढा आकर्षक आहे. अजून एक गोष्ट सांगायची राहिली ती म्हणजे हे कुंड. आपण जिथे गाडी पार्क करतो तेथेच हे कुंड आपल्याला दिसून येते. याची शिल्पकला बघूनच समजते का हा कुंड मंदिरासोबतच बांधला गेला असावा. येथे गाड्या पार्क करून आम्ही निघालो गडाच्या दिशेने. स्मशानभूमीच्या अगदी समोरून गडाकडे जाण्यासाठी रस्ता आहे. आम्ही गडावरती चढताना सर्वात मोठी चूक केली की आमची बॅग गाडीवरतीच ठेवून दिली. याचा पछतावा आम्हाला पुढे जाऊन झाला, कारण की त्याच्यामध्ये असलेलं पाणी व खाण्याच्या वस्तू ह्या बॅगमध्येच होत्या. तुम्हाला सर्व गोष्टी कॅरी करणं खूप आवश्यक आहे, कारण की येथे कोणत्याही गोष्टीची सोय नाही. तुम्ही जर रतनगडावरती येत असाल तर या गोष्टीची नक्की नोंद घ्या. खालचे लोकल माणसं हे गाईड म्हणून तुमच्यासोबत येतात. जर तुम्हाला त्यांची मदत घ्यायची असेल तर तुम्ही नक्कीच त्यांची मदत घ्या. आमचा संपूर्ण प्रवास जेवढ्या पैशात झाला तेवढी त्यांची फी असल्याकारणाने आम्ही त्यांची मदत घेतली नाही, पण बहुधा त्यामुळेच पूर्ण गड हिंडायचा राहिला याची खंत आम्हाला वाटते.
आताच आपण सध्या पायथ्याचं अमृतेश्वर महादेव मंदिर आहे तिथलं दर्शन घेतलेलं आहे आणि हा रस्ता सध्या गडावरती जातो त्याला स्टार्ट केलेला आहे. किलोमीटर चालत जायचं आहे आणि अशीच वाट आपल्याला पुढे लागणार आहे आणि पुढे गडावरती मग बघू काय परिस्थिती असते.
गडावर ट्रेकिंगला तर सुरुवात केली, पण येथे बहुतेक वाटा फुटत असल्याने आपला गोंधळ उडाला. असाच घनदाट जंगल आणि निर्मनुष्य रस्ता असा आपल्याला ट्रॅकिंगचा अनुभव आला. संपूर्ण रानवाट असल्याकारणाने आपल्या रक्षणासाठी काहीतरी हवं म्हणून आम्ही
काठी काढतोय, जेणेकरून काही पुढे दिसलं प्राणी वगैरे तर त्याचं प्रोटेक्शन म्हणून आम्ही ही काठी काढलेली आहे. पुढे व्ह्यू बघू शकता तुम्ही, काय सुंदर व्ह्यू आहे, एक नंबर. ही आहे आपली सह्याद्री. काठी घेऊन
पण हीच सह्याद्री आपल्याला लवकर भटकवणार होते हे कोणाला ठाऊक. जेवढे आपल्याला सह्याद्री सुंदर दिसते तेवढ्या हिच्या वाटा कठीण. पण राजांचा कालखंड आठवून अंगात थोडीशी स्फूर्ती आली.
थोडंसं कन्फ्यूज करणारं ट्रॅक आहे,
अशा निशाणीवर तुम्ही
पण असं दगड ठेवलेले आहेत जागे जागेवरती, जेणेकरून आपल्याला रस्ता भेटेल. पण इथे बहुतेक कन्फ्यूज करणारे वाटा निघताय, त्याच्यामुळे तुम्ही व्यवस्थित अंदाज घेत चला.
निघाले. त्या साईडला दगडे ठेवले. हा रस्ता सरळ आहे, हा रस्ता चुकीचा आहे.
त्यामुळे तुम्ही अंदाज घेता चला. आम्ही खाली विचारलं होतं तर त्याने आम्हाला सांगितलं होतं दगडांना फॉलो करत चला. तर अशा पद्धतीचे इथं दगडं ठेवलेले आहेत, तर आपण तेच फॉलो करत चाललो.
पण हेच दगड आपल्याला चुकीच्या रस्त्याने घेऊन गेले.
बघू आता कुठे निघतो आपण. पूर्ण जंगल आहे, काहीच समजायला जागा नाही का नेमकी कुठे चाललो आहे. त्यासाठी आम्ही थोडंसं लँडमार्क ठेवत चाललो आहे,
तर चुकलो रस्ता.
जेणेकरून रिटर्नच्या टायमाला आम्हाला त्याचा उपयोग होईल. आणि आता आपण चालू आहे रिटर्नच्या प्रवासाला.
भाऊ सांगत होता का जर आपण गाईड आणलं असतं तर बरं झालं असतं.
ना आपण बाहेर.
काहीच आपण चुकलेलो होतो रस्ता, पण फायनली टोकावरती पोचलोय आपण. आता पुढचं बघू.
तब्बल 2 वेळा चुकूनही आम्ही या गडाच्या दिशेने प्रवास सुरू ठेवला. अजून तर पुढे आपल्याला अडचणी येणारच होत्या.
रे! आवाज बाय.
आता हा थोडासा डिफिकल्ट पॅच सुरू झालेला आहे, बघू शकता तुम्ही. एकदम खतरनाक लुक आहे. पण इथनं जर तुम्ही व्ह्यू पाहिला, नॅचरल ब्युटी तो नाही, हे बघा.
हेच सौंदर्य बघण्यासाठी आमच्यासारखे अनेक भटकंती करणारे या डोंगररांगांना भेट देत असतात.
ए माकर बघ.
तेवढ्यात आम्हाला दिसले हे वानर.
चल चल आता बटवा. हे बघा, असं बघलं आमच्या जीवात जीव आला. आता आम्ही इथून समोर चाललो.
ही बघ विहिरी पण आम्हाला पायथ्याला दिसली होती. नक्कीच इथनं कोणतरी गेलं असावं म्हणून आम्हाला बरं वाटलं.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता किती घनदाट आणि किती असं जंगल आहे. इथून जर पाय सरकले तर डायरेक्ट खाली दरीत जाणार आहे आपण. त्यामुळे येताना चालताना इकडे तिकडे बघत चाला. माझे हेच तुम्हाला निवेदन आहे.
हा रस्ता बघा, हा आहे गडकोट, याला म्हणतात गडकोट. आणि ही आहे सह्याद्री.
तुम्ही दरी बघू शकता मित्रांनो.
सध्या आपण आलेलो आहे रतनगडाच्या एकदम टॉपच्या शिखरावरती. खाली तुम्ही ती रतनवाडी गाव बघू शकता, तिथनं आपण ट्रॅकिंग सुरू केले होते आणि तिकडनं पूर्ण फिरून त्या डोंगराला चक्कर मारून आपण इकडं असं आलेलो आहे. पुढे तुम्ही धरण बघू शकता तो.
पर्वताच्या शिखरावर पोचून देखील आपण चुकलो आहोत असा भास होत होता, कारण अजून देखील आपल्याला गणेश दरवाजा किंवा टाकसाळ किंवा अशा पद्धतीच्या कोणतीही वास्तू भेटलेल्या नव्हत्या. तुम्ही जर चुकला असाल तर एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, तुम्हाला स्वतःला शांत ठेवणे खूप गरजेचे आहे. त्यामुळे इथे थोडा वेळ बसून स्वतःला आधी शांत केले आणि अंधाराच्या आत खाली उतरले पाहिजे हे लक्षात घेऊन लगेच खाली उतरायची तयारी सुरू केली. गिरिदुर्ग प्रकारात मोडणारा हा किल्ला चढायला जरी मध्यम स्वरूपाचा असला तरी इथे चुकण्याची दाट शक्यता आहे. आम्ही चढायला खूप उशिरा सुरुवात केल्या असल्याकारणानं आम्हाला हा गड पुन्हा एक्सप्लोअर करता आला नाही. परंतु गडावरून खाली सुखरूपपणे उतरणं हा आमचा नेक्स्ट लेवल टार्गेट आम्ही तयार केला आणि समोर दिसत असणाऱ्या त्या डोंगराला चक्कर मारून जाण्याचे आम्ही ठरवले. खाली उतरताना हे नेहमी डोक्यात येत होतं का आपला हा गड अपूर्णच राहिला. परंतु पुन्हा या गडाला भेट देण्याचे एक ठोस कारण आपल्याला भेटले. आपण ठेवलेल्या लँडमार्कमुळे आपण व्यवस्थित गडावरून खाली उतरलो. मनामध्ये पुन्हा उतरताना चुकतो की काय या भीतीमुळे आपण कधी पटकन उतरलो हे समजलंच नाही.
सध्या आता आपण आलेलो आहे नेकलेस वॉटरफॉलवरती. हा जो समोर तुम्हाला दिसतोय हा नेकलेस वॉटरफॉल आहे.
या गडावरती जाताना अनेक वॉटरफॉल लागतात, त्यामुळे परतीच्या प्रवासात आम्ही येथे एन्जॉय केला. वन्स मोर रतनगड असं बोलत आजचा व्लॉग इथेच थांबूयात.